थरार, वेग आणि जिद्द असणारा महाराष्ट्राच्या मातीतला अस्सल रांगडा खेळ म्हणजे Bailgada Sharyat. या मैदानात अनेक बैल येतात आणि काही बैल आपल्या पलाच्या जोरावर इतिहास रचतात आणि या इतिहासाच्या पानावर आपल्या व आपल्या मालकाचं नाव अजरामर करतात. आज आपण बिनजोडचा ओरिजिनल बादशाह म्हणजेच मथुर आणि त्याच्या मालकाचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Inspire Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील कल्याण शहरातील एक अडिवली नावाचं गाव, त्याच गावातील Rahul bhai Patil. आज यांना कोण ओळखत नाही. मथुर बैलाचे मालक व दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणजेच Rahul bhai Patil. त्यांच्या कुटुंबामध्ये असलेली शर्यत क्षेत्राची आवड यामुळे राहुलभाईंना लहानपणापासूनच शर्यत क्षेत्राचा नाद लागलेला. ते लहानपणी त्यांच्या बाबांकडे, आजोबांकडे आणि काकांकडे शर्यती पाहण्यासाठी जाण्याचा हट्टास करायचे. त्याकाळी त्यांच्या काकांकडे जुळ्या आणि हरण्या नावाची दोन बैलं होती. त्यांच्या काकांच्या या बैलांनी मुंबईतील बिनजोड शर्यतीत मोठा नाव केला होता. ते यावेळी बैलांसोबत राहुलभाई जायचे, कारण त्यांना त्या बैलाचा कासरा हातात घ्यायला आवडायचा. पण त्या मैदानात गेले की त्यांच्या काकांची मुळं त्यांना बैलाजवळ येऊ देत नसत. हीच गोष्ट राहुलदादांना खटकली. तेव्हाच त्यांनी निर्धार केला की आपण पण मोठं झाल्यावर पळणारी बैल घ्यायची आणि आपला नाद पूर्ण करायचा. तुम्हाला तर माहीतच आहे म्हणजे राहुलभाईंनी जर कुठल्या गोष्टीचा निर्धार केला तर ती गोष्ट ते आपल्या जिद्दीने पूर्णत्वास नेतातच. राहुलभाईंचा हाच स्वभाव आज त्यांना एवढा मोठं व्यक्तिमत्व बनवतात. राहुलभाईंनी आपल्या शाळेसोबतच हा शर्यतीचा छंद जोपासला. या पळणाऱ्या बैलांवर आणि शर्यतींवर माहिती घेत राहिले. जसे जसे ते थोडे मोठे झाले, त्यांनी साताऱ्यातील काकडवाडीतून 15,000 रुपयांचा पहिला खोंड खरेदी केला. खोंड बारीक होता, पण राहुलदादांना तो खूप आवडायचा. हळूहळू त्यांनी त्याला पळण्याची प्रॅक्टिस द्यायला सुरुवात केली. राहुलभाईंनी घेतलेल्या खोंडाला ते शर्यतीसाठी तयार करू लागले, पण त्याचं वय कमी होतं म्हणून त्यांना काही यातील गोष्टी समजत नव्हत्या. नंतर त्यांना समजलं की जर आपल्याला या क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला यातील काही जाणकार व्यक्तींना सोबत घ्यायला लागेल. मग त्यांनी सातारा, सांगली, पनवेल, कर्जत, पुणे, डोंबिवली या भागातील शर्यत शौकीनींना संपर्क वाढवला. त्यांनी अनेक बैलगाडा ड्रायव्हर आणि मालक यांच्याशी संपर्क केला व त्यांच्याशी भेट घेतली. त्यांच्या या भेटीगाठींमुळे त्यांना या शर्यत क्षेत्रातील बारीक सारीक गोष्टींचा ज्ञान आला. बैलाच्या शरीर वैशिष्ट्याची आणि स्वभाव गुणाची माहिती त्यांना मिळाली. याच माहितीच्या आधारे त्यांनी नाशिकमधून चिमण्या नावाचा बैल खरेदी केला. त्यांनी त्या बैलाला चांगली ट्रेनिंग देऊन बिनजोड शर्यत पळण्यासाठी तयार केला व त्यांनी त्याच्या चिमण्याच्या पैरा चिंचवडीच्या सोनार मामा यांच्या बैलाशी केला.
व ही जोड सलग 4 मैदानात बिनजोडची मानकरी ठरली. इथूनच राहुलभाईंच्या नावाची चर्चा व्हायला लागली. चिमण्याला त्यांनी वाटेगावच्या शंकरबरोबर आणि मुकादम यांच्या पक्षाबरोबर झुपला. यानंतर चिमण्याचा डंका बिनजोड मैदानात घुमायला लागला, पण त्यांची शर्यत नावाजलेल्या बैलांसोबत लागली नव्हती. याच टॉपच्या गाड्या मारण्यासाठी त्यांनी नाशिकच्या भगवान पाटील आणि शिवाजी माळी यांच्याकडून राजा आणि सोन्या ही 2 बैल 15 लाखाला खरेदी केली. त्या बैलांना घेऊन फक्त 2 शर्यती खेळले असतील, तर त्याच्यातच एक वाईट घटना घडली. ती म्हणजे त्यांनी घेतलेल्या सोन्या बैलाचं अचानक काही कारणास्तव निधन झालं. ज्या बैलांना घेऊन राहुलभाईंनी टॉपच्या गाड्या मारण्याचं स्वप्न बघितला होता, त्याच बैलाचा प्रेत समोर पाहून ते खूप खचून गेले. त्यांच्या घरातले खूप रडले, पण Rahul Patil यांनी जिद्द सोडली नव्हती. सोन्या बैलाचं दुःख समोर ठेवून ते दुसऱ्या बैलाच्या शोधात निघाले. त्याचवेळी त्यांना त्यांचे मित्र वैभव सरनोबत आणि सचिन सरनोबत हे 2 मित्र त्यांना त्यांच्या घरी भेटायला आले. त्यांनी राहुलभाईंना सांगितलं की आमच्याकडे एक म्हैसुरी जातीचं जबरदस्त खोंड आहे, अगदी तुम्हाला पाहिजे तसंच. Rahul Patil यांनी तो बैल खरेदी करण्यास होकार दिला, पण तो बैल सरनोबत बंधू विकत नाही तर करारावर देतात. राहुलभाईंनी विचार केला, करारावर का होईना पण तो बैल आपल्या दावणीत तर येईल. त्यांना करार वगैरे काही माहीत नसतानाही तो बैल 2.5 लाखाला आपल्या दावणीला आणला. तो बैल म्हणजेच त्या काळाचा चालू सीझनचा बिनजोडचा बादशाह मथुर. इथूनच तर खरा इतिहास घडायला सुरुवात झाली. राहुलभाईंनी मथुरच्या जोरावर अनेक मोठ्या मोठ्या बिनजोडच्या शर्यती जिंकल्या. राहुलभाईंनी मथुर आपल्या पोराप्रमाणे जपला. मथुर त्यांच्यासाठी एक कुटुंबातील सदस्यच झालेला. जसं जसं मथुर मोठा होत गेला, राहुलभाईंनी केलेला करार संपत आला, पण त्याला त्यांनी आपल्यापासून दूर जाऊन दिले नाही, तर त्यांनी त्याला पूर्णपणे आपलाच केलं. म्हणजेच त्यांनी 21,51,000ला मथुरला विकत घेतलं. राहुलभाईंनी मथुरच्या जोरावर टॉपच्या गाड्या मारल्या. ज्या गाड्या बिनजोडला कोणाला आटपत नसत, त्या गाड्या मथुरने आपल्या जोरावर मारल्या. मथुरचा बिनजोडचा कट्टर साथीदार म्हणजे मेहबूब. मथुर आणि मेहबूब या 2 बैलांनी संपूर्ण मुंबईत बिनजोड शर्यती गाजवल्या. त्यांनी तब्बल 80पेक्षा जास्त बिनजोड शर्यती जिंकल्या आणि ही जोड अजूनही बिनजोड शर्यत क्षेत्रात अपराजित आहे. राहुलभाई त्या काळी बिंदास लाखाच्या बिनजोड शर्यती लावत, कारण त्यावेळी मथुरने आपल्या जोरावर संपूर्ण रायगड, ठाणे, मुंबई मधील शर्यत अड्डे गाजवले. जी जी लोक राहुलभाईंच्या आडव्यात गेली त्यांना राहुलभाईंनी आपल्या मथुरच्या जोरावर प्रतिउत्तर दिले. 3 वर्षे मथुरने बिनजोड शर्यत गाजवली. या 3 वर्षामध्ये मथुरसारखा तोडीस तोड पळणारा बैल नव्हता. मथुरची सर्वात लोकप्रिय बिनजोड शर्यत म्हणजे मथुर आणि मेहबूब विरुद्ध सोन्या आणि बादल ही शर्यत. ही शर्यत जिंकून तब्बल 8,02,000 एवढी मोठी रक्कम मथुरने आपल्या मालकाला मिळवून दिली. म्हणूनच तर मथुरला बिनजोडचा बादशाह असंही म्हणतात. तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला मथुर कोण आहे हे समजलं.
मथुरचा प्रवास फक्त बिनजोड शर्यतीपर्यंतच मर्यादित नव्हता, तर त्याने घाटावर सुद्धा अनेक विक्रम केले आहेत. आज पण आठवतंय ती मथुरची घाटावरील 3 फेऱ्यांची शर्यत. गटालाच त्याने एवढं अंतर दिलं की सर्व लोक आश्चर्यचकित झाले. मोठ्या लक्षाप्रमाणे त्याने 200 फूट अंतराने गटपास केला. तेव्हापासूनच लोक त्याला दुसरा लक्ष असे म्हणू लागले. खरंच मथुर मोठ्या लक्षाची जागा भरून काढणार असेही बैलगाडी प्रेमी वाटू लागलं. यापुढे मथुर घाटावर आणि मुंबईत 3 फेऱ्याची मैदाने गाजवू लागला. आपल्या मालकाचं नाव त्याने अखंड महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध केलं. ज्याने ज्याने राहुलभाईंवर किंवा मथुरवर टीका केली त्यांना राहुलभाईंनी आपल्या लाडक्या मथुरच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलं. Rahul Patil यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. दिलदार मनाचा राजा, बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त फॅन फॉलोइंग असलेला बैलगाडा मालक, आगरी समाजाचा हा हिरा, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. त्याच्या कट्टर साथीदार म्हणजे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर. जरी ते आज आपल्यात नसले तरी राहुलभाई आणि निंबाळकर सरांची दोस्ती अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेठ मोडक हे त्यांचे खरे साथीदार, तसेच वेगाचा शेवट बैलाचे मालक अभिजित भैया पवार, असेच अनेक त्यांचे साथीदार आहेत. राहुलभाई हे चांगले राजकारणी आणि समाजकारणी सुद्धा आहेत. त्यांच्या गावात कोणत्याही समस्या असो, कोणतीही अडचण असो, ते स्वतः तिथे उपस्थित राहून त्यांचा तोडगा काढतात. त्यांच्या गावातील अनेक विकास कामांना त्यांनी हातभार लावलाय. तसेच शर्यत क्षेत्रात झालं तर यांनी कधीच कोणाला नाराज केलं नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांच्याकडून मथुरचा पैरा मागितला त्यांना त्यांनी तो मिळवून दिला. कधीच कोणत्याही गरीब बैलगाडा मालकाला त्यांनी नाराज केलं नाही. जसं जसं मथुर घाटावर शर्यतीसाठी येऊ लागला तो अनेक बक्षिसं मिळवू लागला. त्याने अनेक घाटावर मैदानं गाजवली, अनेक मोठी मोठी बक्षिसं मिळवली. कधी कधी नवीन बैलासोबत पळवून 1 नंबर केले. महाराष्ट्रात जर कुठल्या बैलाची जास्त फॅन फॉलोविंग असेल तर ती मथुरचीच. तो एवढा फेमस झालेला त्याच्या पळाच्या जोरावर लोकांनी त्याला अनेक नावांनी ओळखायला सुरुवात केली. पब्लिक किंग, पब्लिकचा भिताड, मुंबई एक्सप्रेस इत्यादी. मथुर काही मोठ्या मैदानात आपली छाप सोडली आहे ती म्हणजे सर्वात मोठं 2023 सालाचं महान भारत केसरी मैदान. या मैदानात मथुरने लक्ष्मणराव सोबत पळून 1 नंबर केला. इथूनच मथुर काय चीज आहे हे त्यांच्या विरोधकांना कळलं. 2023चं सातेवाडी मैदानात 1 नंबर, माळशिरस देशमुख पट्टा मैदानात 1 नंबर, 2023 पेडगाव हिंदकेसरी मैदानात तिसरा नंबर, 2024 कोरेगाव हिंदकेसरी मैदानात तिसरा नंबर, माळशिरस जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानात चौथा नंबर, महान भारत केसरी 5वा नंबर, 2024 वडकी हिंदकेसरी मैदानात 1 नंबरचा मानकरी, 2025 कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 3 नंबरचा मानकरी, 2025 पुसेगाव हिंदकेसरी मैदानात 2 नंबरचा मानकरी. अशा अनेक मोठ्या मोठ्या मैदानात मथुरने स्वतःला सिद्ध केलं आहे. मथुर हा चतुर्थ हिंदकेसरी आहे. जर मथुर घाटावर लवकर पळायला आला असता तर आजचं चित्र वेगळं असतं. पण जे काही या बैलाने करून दाखवलं आहे ते अविस्मरणीय आहे. आज मथुर व राहुलभाई यांचं एवढं नाव गाजतंय, त्यामागे असल्या राहुलभाई आणि त्यांच्या साथीदाराचा हातसुद्धा आहे. मथुरच्या या यशामागे राहुलभाई अहोरात्र झटले. मथुरला शर्यतीसाठी तयार केला. मथुरचा सांभाळ करणारे शुभम पाटील, गौरव माने आणि विशाल पाटील हे दादांचे सहकारी म्हणून मथुरची योग्य ती काळजी घेतात. शुभम पाटील मथुरचा योग्य तो नियोजन लावतात आणि मथुरचा योग्य बैलासोबत पैरा करतात. मथुरच्या दररोजचा व्यायाम आणि खुराकाचं हेच सर्वजण बघतात.
एक काळ असाही आला होता की मथुरला लंपीसारखा भयानक आजार झाला होता. तेव्हा राहुलभाई पूर्णपणे आतून खचले होते. हे दुःख फक्त एका बैलगाडा मालकालाच माहिती असतं की आपल्या बैलाला जेव्हा कोणता आजार होतो तेव्हा आपली हालत कशी होते ती. हा एकतर मुका प्राणी, हा बोलू शकत नाही, तेव्हा त्याला काय वेदना होत असतील हे फक्त त्यालाच माहिती असतं. हे राहुलभाईंना समजत होतं. या आजारावर राहुलभाईंनी योग्य तो उपचार करून व त्याची काळजी घेऊन या प्राणघातक आजारावर मात केली व मथुर पुन्हा मैदानात गाजवण्यासाठी सज्ज झाला. यानंतर मथुरने जो कमबॅक केला तो अविश्वसनीय आहे. एवढ्या मोठ्या आजारातून उठून मथुर पुन्हा मैदान गाजवू लागला. आपल्या मालकाने आपल्यावर लावलेला जीव आणि घेतलेली काळजी याची त्याला जाणीव होती. तो जरी मुका प्राणी असला तरी त्याला सर्व काही कळतं. शेवटी महादेवाचा नंदीच. मथुरचे महाराष्ट्रात आणि भारतात अनेक चाहते आहेत. काही चाहते तर मथुर मैदान पळत असेल तरच मैदान बघतात. बैलगाडा क्षेत्रात एखाद्या बैलाची गाडी जर कडेने लागली तर बैलगाडा मालकाला माहिती असतं की आपली गाडी नक्कीच पळणार नाही. या शर्यतीमध्ये हातावर मोजक्या इतकेच असे मोजके बैल आहेत जे कडेने पळून एक नंबर करतात. त्यातले सर्वात जास्त कडेने पळून एक नंबर म्हणजे मथुरने. जर याची गाडी कडेने लागली तर अजून जास्त स्पीडमध्ये पब्लिक तुडवत पळणार हा एकमेव बैल आहे. म्हणूनच तर मथुरला ओरिजिनल पब्लिकचा भिताड म्हणतात. आणि जर याची गाडी सेमीफायनलमध्ये लागली तर हा 100% सेमी पास करून फायनलला गाडी नेणारच. याची खास वैशिष्ट्य म्हणजेच त्यातच असणारी शिस्त आणि त्याच्यासोबतचा बैल कितीही दुसऱ्या तासात ओढण्याचा प्रयत्न करतो पण तो काही आपला तास सोडत नाही. त्याच्या बाजूच्या फाटीत कितीही पब्लिक असली तरी त्याने कधीच फाटी सोडली नाही. हेच त्याला अजून खास बनवतं.
त्याच्या गळ्यात कोणताही बैल असू दे, तो नेहमी त्याला वाढवूनच पळणार. त्याच्यासोबत नवीन बैल असू दे नाहीतर जुना, मथुरला काही फरकच पडत नाही. तो नेहमी त्याचा 100% देतो. बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त कोणाचे चाहते असतील तर ते मथुरचे आणि त्याच्या मालकाचे. आणि यांचे विरोधक सुद्धा खूप झाले. या बैलाला हरवायला सर्व विरोधक बैलगाडा मालक एकत्र येतात, तरी सुद्धा मथुर कोणाला आटपत नाही. अनेक जणांनी मथुर व राहुलभाईंवर टीका केली, पण जेव्हा जेव्हा मालकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आला तेथे मथुर सर्वांना पुरून उरला. मथुरच्या आयुष्यात अनेक वेळा वाईट काळ, संघर्ष आला. कधी कधी मथुरची गटाळाच हार व्हायची. याच्यात राहुलभाईंनी कधीच आपला मथुर वरचा विश्वास कमी होऊ दिला नाही. त्याला पुन्हा मैदानासाठी तयार करून पळवायचे आणि मथुरला सुद्धा आपल्या मालकाने केलेल्या कष्टाची जाणीव होती. मथुरने पुन्हा तेवढ्याच जोशात कमबॅक केला. आत्ताच पार पडलेल्या श्रीनाथ केसरीच्या मैदानात मथुरने पुन्हा सिद्ध करून दाखवलाच की अजून मी संपलेलो नाही. आधी मथुर आजारी असल्यामुळे 2-3 महिने मैदानापासून दूर होता. सर्वांना वाटलं की मथुर आता संपला, त्याचं वय झालं आहे. काही तर बैलगाडा मालकांनी त्याला आपल्या बैलाचा पैरा देण्यास नकार दिला. त्यांना या मैदानात मथुरने दाखवून दिलं की मी अजून 2 वर्ष पळायला थांबत नसतो. या मैदानात सर्वांना उत्तर मिळालं असेल की मथुर जसा आपल्या टॉप फॉर्ममध्ये पळायचा अगदी आत्ताही तसाच पळतो.
त्याने श्रीनाथ केसरी मैदानात 16 वर्षाचा पिल्लू म्हणजेच पुष्पराजला सोबत घेऊन तिसरा नंबर केला. मथुरने आपला आदत वयात अनेक शर्यती गाजवल्या आणि आत्ताही गाजवतोय. अनेक नवीन बैल व नावाजलेले बैल सोबत घेऊन संख्या वेळा गुलालास पात्र झालाय. त्याला अनेक बैलांची साथ दिली, ती म्हणजेच मेहबूब, वेगाचा शेवट सर्जा, सुंदर लक्ष्मणराव, सुंदर बॉस, बकासूर, कॉकटेल, घोटचा सर्जा, बादल, बब्या अशा अनेक बैलांनी त्याला साथ दिली. त्याला प्रत्येक मैदानात टॉप स्पीडमध्ये पळवणारे, त्यांच्या गाडीवर बसणारे ड्रायव्हर यांनी त्याला प्रत्येक मैदानात गुलालात ठेवलं. Rahul Patil दिलदार असं व्यक्तिमत्व, यांनी कधीच कोणत्या नंदीवर टीका केली नाही. प्रत्येक नंदीला महादेवाचे नंदी समजणारे, प्रत्येकाच्या अडचणीत मदतीसाठी सरसावून पुढे येणारे असे Rahul Patil. आज Rahul Patil यांना महाराष्ट्रात घराघरात सर्वजण ओळखतात, ते मथुरच्या जोरावर. त्यांच्या या यशात त्यांच्या आईचं, बाबांचं व त्यांच्या साथीदारांचा मोलाचा वाटा आहे. राहुलभाई यांच्या दावणीत मथुरसोबत अनेक नंदी आहेत. सध्या बिनजोड शर्यतीत गाजवत असणारा आदत किंग सर्जा, बाजी, कॉकटेल असे अनेक नंदी राहुलभाईंच्या दावणीत तयार होत आहेत. यावरून स्पष्ट होत आहे की राहुलभाई मथुरनंतर बांधावर बसणार नाहीत, म्हणजेच त्यांना त्यांचा नाद कधीच सुटणार नाही. मथुरने त्याच्या मालकाला सर्व काही मिळवून दिलं, त्याच्या चाहत्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. आता मथुरचं वय झालं असलं तरी तो जोशात मथुर आपल्या मालकासाठी आणि आपल्या चाहत्यांसाठी पळत आहे.
असं कोणतंही मैदान नाही जो त्याने गाजवला नाही. असा कोणताही बिनजोडच्या शर्यत अड्डा नाही जो त्याने गाजवला नाही. त्याने आजारावर मात करून पुन्हा त्याच जोशात उभा राहिला असा संघर्ष योद्धा मथुर. असा कोणताच किताब नाही जो त्याने मिळवला नाही. असा कोणताच मैदान नाही जो त्याने गाजवला नाही. असा देवाच्या रूपात राहुलभाईंना मिळाला महादेवाचा नंदी, असा नंदी पुन्हा होणे शक्य नाही. मथुरने इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षराने आपलं नाव कोरलं आहे. जसं वारकऱ्यांसाठी त्यांच्या पंढरीचा विठुराया, तसं बैलगाडा क्षेत्रातील विठुराया. तर असा आहे बिनजोडचा बादशाह मथुर याचा जीवन प्रवास. तुम्हाला तो कसा वाटला हे नक्की कळवा व अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.